लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात कांदा निर्यात बंदीला रविवारी सात जानेवारीला महिना पूर्ण झाला आणि याच निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादकांकडे दमडीही न उरल्यानं एकट्या नाशिक जिल्ह्यात महिनाभरात बाराशे विवाह होऊ शकलेले नाही, तर राज्यातील शेतकऱ्यांच्या मुलांचा विवाहाचा आकडा अडीच हजार ते तीन हजार इतका आहे. या विवाह सोहळ्याच्या तारखा काढून पैशाअभावी पुढे ढकलण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. शिवाय नवीन कांद्याला भाव नसल्यानं महिनाभरात पंधराशे कोटींचे नुकसान झाल्याचा दावा लासलगाव बाजार समितीचे संचालक प्रवीण कदम यांनी केला. सात डिसेंबर रोजी केंद्रानं कांदा निर्यातीवर बंदी आणली. त्याचा फटका नाशिक, सोलापूर, नगर, पुणे, धुळ्यासह इतर कांदा उत्पादक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी, बाजार समिती, व्यापारी, निर्यातदार, वाहतूकदार, मजूर, शेड व्यावसायिकांसह इतर घटकांना देखील बसला. नाशिक जिल्ह्यात महिन्यातील चोवीस दिवस बाजार समितीत लिलाव होतात. या चोवीस दिवसात निर्यात बंदीनं तर महिनाभरात पाचशे पन्नास कोटींचे नुकसान झाले आहे. याचा फटका कांद्यावर अवलंबून असलेल्या सर्वच घटकांना बसलेला आहे. निर्यात बंदी झाल्यामुळे कांदा उत्पादकांच्या हाती पैसाच उरलेला नाही. साहजिकच यामुळे शेतकऱ्यांच्या मुलामुलीच्या विवाहात अडथळे निर्माण झालेले आहे. विवाहासाठी मंडप, लॉन्स, हॉल, वाजंत्री, जेवणावळीचा खर्च किमान पाच लाखाच्या तर कमाल पंचवीस लाखावर केला केला जातो. मात्र यावेळी पैसाच नसल्यानं शेतकऱ्यांना विवाहाच्या तारखा पुढे ढकलणं भाग पडतंय. आता निर्यात सुरू झाल्यास दोन पैसे मिळतील आणि मार्चनंतर रखडलेले विवाह करता येतील अशी आशा शेतकरी बाळगून आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.